त्यांचे मी सुमनांनी स्वागत करते. सर्वप्रथम मी अंजलीला कार्यक्रमाची प्रस्तावना करण्यासाठी बोलवते.
संपूर्ण भारतात गुरुपौर्णिमेला खूप असे महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा भारतात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. हा दिवस गुरूंच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे, कारण महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे वेदव्यास यांचा जन्म दिन हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे. ही परंपरा आजतागायत पाळली जाते. गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी की आषाढ पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषाद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु त्यांची आई सत्यवतीने ही इच्छा नाकारली. मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले.
आता दीप पेटवूया. सर्व शिक्षकांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करू. तालुकास्तरीय अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा 2024 या स्पर्धेत हर्षदा हिम्मतराव यंगर हिने यश प्राप्त केले आहे. मी करांडे सरांना विनंती करते की त्यांनी हर्षदाचा सत्कार करावा.
शिष्याचे नाते जगी अजरामर व्हावे. मित्रांनो, आजच्या या मंगल प्रसंगी आम्ही सर्व विद्यार्थी गुरुजनच्या भावनेत आपल्या शिक्षकांचे आभार मानण्यासाठी एक छोटा असा सत्कार समारंभ करणार आहोत.
विषयासाठी देता तुम्ही सर्वांना साथ, म्हणूनच सदैव जुळलेली असते तुमची आणि विद्यार्थ्यांची गाठ. करांडे सरांचा सत्कार करण्यासाठी मी शुभम गोंदिल आणि रोहन कदम यांना बोलावते.
सोडवण्याच्या वाटा
तुम्ही समजवले आम्हाला त्रिज्या आणि व्यास, म्हणूनच लागला आम्हाला गणिताचा ध्यास. ए.जी. सावंत सरांचा सत्कार करण्यासाठी मी सपना जाधव आणि प्राजक्ता जाधव यांना बोलवते. करून घेतला नॅशनल खेळाची तयारी. एस.डी. सावंत सरांना
लोक पाटील मॅडमांचा सत्कार करण्यासाठी मी हर्षदा भोई आणि
पडद्यामागील सूत्रधार. पंडित विष्णू दिगंबर शाळेचे आहात तुम्ही पडद्यामागील चित्रकार. अप्रत्यक्षरित्या तुम्ही सांभाळता शाळेचा कारभार. रावळ सरांचा सत्कार करण्यासाठी मी अनुष्का माळी आणि निशा भोरे यांना बोलावते. आमची सायन्सची कपॅसिटी तुमची आणि आमची विज्ञानाबरोबरच जोड दिली तुम्ही तंत्रज्ञानाची. कुलकर्णी मॅडमांचा सत्कार करण्यासाठी मी अक्षता माळी आणि दर्शनी राव.
शिकण्यास प्रवृत्त. शिकवताना तुम्ही हरपून जायचे आमची शुद्ध, सर्व कामात तत्पर असल्यास आमच्या कदम मॅडम शुद्ध. कदम मॅडमांचा सत्कार करण्यासाठी मी राजनंदिनी शिंदे आणि श्वेता. लेखक शुद्ध आमचे, लहानपणी द्यायच्या तुम्ही धडे इतिहासाचे, गणिते सोडवायला लावली तुम्ही फळ्यावर, तेव्हापासून गणित विषय घेतला आम्ही आमच्या मनावर. मांजरा मॅडमांचा सत्कार करण्यासाठी मी आदिती डोंगरे आणि श्रावणी नाईक यांना बोलवते.
अजून
People are saying doing a teacher's job is too much easy as moving in a park. लोक असं म्हणतात की शिक्षकांचा जो जॉब आहे तो पार्कमध्ये फिरण्यासारखा आहे. But only teachers know that park is a zoological park. मधल्या गोड गोड ॲनिमल्सनी जो काही छान सरप्राईज आम्हा सगळ्या शिक्षकांसाठी दिलंय, त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. Thank you so much for making our Guru Purnima very special.
आमचा गुरु आहे आत्मविश्वास आमचा, गुरु आहे आधार आमचा. मानवंदना देऊन टाळ्यांना गोडवा वाढवूया पवित्र नात्याचा.
सत्कार करण्यासाठी मी जयराज पाटील आणि रोहन कदम यांना बोलावते. मी राधा कदमला बोलावते.
यशस्वी होण्याच्या आत गुरुच कारणीभूत ठरतो. भविष्यातील एक चांगला नागरिक घडवण्यासाठी गुरुच बालकाच्या बालमनावर प्रभाव टाकतात. म्हणूनच तर आपल्या शास्त्रात गुरुची भूमिका याची गायली आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थातच गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु हे ईश्वराचे दुसरे रूप असतात. ज्याप्रमाणे कुंभार एका मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु एका सुदृढ अदम्य व्यक्तिमत्वाला आपल्या संस्काराने आदर्श बनवतात. गुरुचे स्थान हे पात्राप्रमाणे अगाध आहे. आपण त्यांच्यापुढे नम्र होऊन आपल्यातले ज्ञान पण भेटले पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणेन, नजरेपुढे कठोर होते, नजरेआड पाझरते, नजरेपुढे कठोर होते, नजरेआड पाझरते. सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजूनही भविष्याला सावरते. धन्यवाद.
राधा. त्यानंतर रोहन कदम त्याचे मनोगत व्यक्त करेल.
गुरुविना सर्वप्रथम सर्व शिक्षकांचं स्वागत झालं आणि आता मी माझं भाषण चालू करत आहे. सन्माननीय व्यासपीठावरील आदरणीय शिक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी रोहन कदम, इयत्ता 10वी क शिकत असून मी गुरूंविषयी माझे मनोगत व्यक्त करू इच्छितो. गुरुविना कोण देई साथ, गुरुविना कोण देई साथ, गुरुविना कोण दाखवेल आयुष्याची सुखद वाट. दिशादर्शक बाण असतात गुरु, दिशादर्शक बाण असतात गुरु, संस्काराची खाण असतात गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणातील शंखनाद असतात गुरु. जगात सर्व नात्यांहून नारे नाते असते गुरु शिष्याचे. वंदन करूया सारे जिचे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना आत्मा नाही. ध्यान, ज्ञान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरूंचीच देण आहे. अशा माझ्या सर्व गुरूंना खूप खूप धन्यवाद.
रोहन. त्यानंतर अंजली पाटील आपल्या गुरुजनांना कविता सादर करत आहे.
माझे नाव अंजली पाटील. मी आता 10वी गट शिकते. तुमच्यासमोर मी आज छोटीशी कविता सादर करीत आहे. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्कारांची खाण असतो गुरु. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्कारांची खाण असतो गुरु. प्रगतीचे पंख असतो गुरु, कर्तव्याच्या रणांगणावरील शंखनाद असतो गुरु, शंखनाद असतो गुरु. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. धैर्य, कर्म, ध्यान, ज्ञान सर्व काही गुरूंचीच देण, सर्व काही गुरूंचीच देण. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो किरण आशेचा. प्रवाहाच्या वाटेवरील दीपस्तंभ तुम्ही, प्रवाहाच्या वाटेवरील दीपस्तंभ तुम्ही, सदैव मार्ग दाखवणारे माझे आदरणीय माते आदरणीय तिची, काय कीर्ती वर्णावी त्यांच्या अगम्य महतीची, काय कीर्ती वर्णावी त्यांच्या अगम्य महतीची, कठीण प्रसंगी आठवण.
वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनी विश्वातील गुरुजनांना माझा सादर प्रणाम. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. ज्या व्यक्तींनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश होय. गुरु हे तेजस्वी सूर्यासारखे असतात. ते आपल्या जीवनातील अंधार त्यांच्या ज्ञानाद्वारे दूर करतात आणि त्यांचे स्थान संस्कृतीमध्ये अत्युच्च करतात. गुरूंचे ज्ञान हे सागराप्रमाणे असते. आपले प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील होय. शालेय जीवनात आपल्याला आपले गुरु प्रगतीसाठी ज्ञान देतात. हे एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर शुभम कोंडील त्याचे मनोगत व्यक्त करेल.
मित्रांनो, स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नाला जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात, गुरुचे आशीर्वाद लागतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव शुभम सुरेश कोंडील, इयत्ता 10वी क मध्ये शिकत असून मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या नावामध्ये सर्व काही सामावलेले आहे. गुरुंना नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काही करू शकत नाही. महर्षी व्यास गुरु द्रोणाचार्यांनी लिहिलेले रामायण महाभारतातील आदर्श आजही युवकांना नवी दिशा देतात. आई वडील पंख देतात, त्या पंखांना भरारी मारण्याचे यश गुरुजन देतात. गुरु गुरु परमात्मा परशु प्रत्येक विद्या, कला, शास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याचे मोठी परंपरा दिसून येते. गुरु शिष्याचे नाते हे केवळ शिक्षणापुरते मर्यादित नसून शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा, समाजाला सकारात्मक दिशा दाखवणारा गुरु असतो. खरंच मित्रांनो, विद्यालय सुंदर पण
खूप छान शुभम. रवी किरणाने लाहू घातले भारत भूमीला आज, गुरुपौर्णिमेची पहाट चढली, करण्या गुरूंच्या महतीचा आगाज. मान्यवरांच्या विचारांचा लाभ घेऊया आज.
पोद्दार सरांना मी त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी बोलवते.
शांत राहा जरा. सर्वांना.
सुप्रभात. पंडित विष्णू दिगंबर पलूसकर माध्यमिक विद्यालयांच्या या विद्यासंकुलामध्ये आज गुरुपौर्णिमा अत्यंत उत्साहामध्ये साजरी केली. विशेषतः प्रथमतः मी पुदाले सर आणि त्यांचा वर्ग दहावी क त्यांनी सुंदर असं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष किंवा प्रमुख आदरणीय करांडे सर, माझे सहकारी Sawant sir, Pudale sir, Patil sir, Bamne sir, Koli madam, Shikalgar sir, तसेच उपस्थित आपण सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, हे पाठीमागे बोलू नका रे. विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचं वंदन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली. खरं तर गुरुपौर्णिमा हा एक सनातन धर्माचा अत्यंत मोठा हा सोहळा आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमा या पौर्णिमेच्या निमित्तानं हा सोहळा साजरा केला जातो. खरं तर संपूर्ण देशभर हा सोहळा साजरा केला जातो. गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये असणारं अतूट असं नातं, या नात्याचं एक प्रतीक म्हणून आज हा दिवस साजरा केला जातो. महर्षी व्यासांनी संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करणारे 18 वेद, 4 6 पुराण आणि जे काही साहित्य होतं त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं रामायण आणि महाभारत हे त्यांनी निर्माण केलं. आणि इतक्या सहज आणि सोप्या पद्धतीनं जीवनाचा अर्थ वेगळ्या पद्धतीनं आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. व्यासोच्छष्टी जगत्त्रयम असं म्हटलं जातं. असं एकही शास्त्र शिल्लक व्यासाने सोडलेलं नाही की ज्यामध्ये व्यासांनी आपल्या बुद्धीचा जो काही अंश आहे तो त्यात सोडलेला नाही, असं एकही शास्त्र नाही. प्रत्येक शास्त्राला व्यासाने टच केलेला आहे. प्रत्येक शास्त्रामध्ये काही मूलभूत तत्व व्यासाने आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेले आणि त्यामुळे व्यासांना विश्वगुरु असं म्हटलं जातं. व्यासांचं हे महत्व जाणून संपूर्ण देशभर प्रत्येक जण आपापल्या प्रमाणे आपापल्या गुरुची सेवा करत असतो. त्यामध्ये व्यास गृहीत धरलेलेच असतात. मग आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा जे गुरु भेटतात ते आपले आई वडील. आई प्रथम गुरु. अगदी चालायचं कसं, पाऊल कसं टाकायचं, कसं खायचं, इतक्या सोप्या सोप्या गोष्टी आई आपल्याला शिकवते आणि आई आपली पहिली गुरु होते. वडील आपल्याला लहानाचं मोठं करत असताना वडील आपल्याला मार्गदर्शन करतात. शाळेत आल्यानंतर शिक्षक तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि शेवटी तुम्ही तुमचं जीवन घडवत असताना ज्याची ज्याच्यामुळे तुम्हाला मदत झाली त्या त्या सर्वांना आपण आपल्या आयुष्यातले गुरु मानतो. आणि आजचा हा असा दिवस आहे, ऐका रे, जे आज आपल्याला
समानतेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे गुरु. यानंतर ए.जे. सावंत सर त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व माझे शिक्षक सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही असं छानसं वातावरण विद्यालयामध्ये निर्माण केलं. सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार केला, औक्षण केलं, त्यांच्या डोक्यावरती फुलं टाकली. खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. नियोजन करणारे शिक्षक, सर्व विद्यार्थी, तुम्हाला धन्यवाद देतो. कारण विद्यार्थी म्हणजेच आमची संपत्ती असते आणि विद्यार्थी म्हणजेच आमचं दैवत असतं. आणि त्यांच्याकडून झालेला सत्कार आणि त्यांच्याकडून मिळालेला मान सन्मान एक फार मोठी गुरुदक्षिणा असते आणि ती तुम्ही आम्हाला आज दिली. आमचे सर्व शिक्षक तुमच्यासाठी धडपडत असतात, तुमच्या प्रगतीचा अनेक उंचावून प्रयत्न करत असतात, संस्काराची शिदोरी तुम्हाला देत असतात. काही विद्यार्थी तर पहिलीत आलेत, काही विद्यार्थी पाचवीत आलेत, काही विद्यार्थी आठवीमध्ये आलेत. पण आपलं विद्यालय म्हणजे एक उपक्रमशील शाळा आहे की जेणेकरून सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडला पाहिजे. भावी आयुष्यामध्ये त्याला कशाचीही कमतरता भासू नये आणि सतत ह्या शाळेची आठवण त्याच्या मनामध्ये राहावी असा आमचा प्रयत्न असतो. आणि तुम्ही इथून जी संस्काराची शिदोरी घेऊन बाहेर पडता ती संस्काराची शिदोरी तुम्ही आयुष्यभर जपा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा आणि शाळेचं, तुमचं, आईवडिलांचं, गुरूंचं नाव मोठं करा. याच्यासारखी गुरुदक्षिणा दुसरी कोणती नसते. आणि दहावीमध्ये खूप मोठे यश मिळवा आणि मोठे व्हा. भविष्यात शिक्षणाची दारं खूप मोठी आहेत, खूप मोठे शिक्षणानं मोठं व्हा, संस्कारानं मोठं व्हा, विचारानं मोठं व्हा आणि हीच खरी आमच्यासाठी गुरुदक्षिणा असेल. परत एकदा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री करांडे सर त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
सर्वांनी अगदी कमी वेळातच मी माझं भाषण संपवणार आहे. पण बराच वेळ या परमात्म्याला की ज्यानं सृष्टी निर्माण केली. दुसरा नमस्कार आई वडिलांना की ज्यांनी जन्म दिला. तिसरा नमस्कार माझ्या गुरुवर्यांना की ज्यांनी मला ज्ञान दिलं. आणि चौथा नमस्कार आपणा सर्व विद्यार्थ्यांना की ज्यांच्यामुळं आमच्या जीवनाला आकार प्राप्त झाला आहे, जीवनाला अर्थ प्राप्त झाला. गुरुपौर्णिमेच्या या व्यास पौर्णिमेच्या मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
गुरुपौर्णिमा ही काल होती, तर आपली सुट्टी असल्यामुळे आपण आपल्या विद्यालयामध्ये आज संपन्न होते. आपण इयत्ता दहावी क च्या सर्व विद्यार्थ्यांनी, दहावी ब च्या विद्यार्थ्यांनी आणि अ च्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आम्हा सर्व शिक्षकांचा यथोचित असा सन्मान केला, सत्कार केला. शिक्षकांच्या विषयी, गुरूंच्या विषयी असणारं प्रेम, आदर, कृतज्ञता आपण व्यक्त केली. याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या वर्ग शिक्षकांनी उदाले सर असतील, कोळी मॅडम असतील, बापले सर असतील, उत्कृष्ट असं नियोजन केलं, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते, व्यास पौर्णिमा का साजरी केली जाते याबद्दल आपल्या पोद्दार सरांनी तुम्हाला माहिती दिलेली आहे. खरं तर माणसाच्या जीवनामध्ये जर खऱ्या अर्थानं बदल घडत असेल तर तो केवळ गुरुमुळे. आचरेकर सरांसारखे जर लाभले नसते तर सचिन तेंडुलकर निर्माण झाला नसता. आचरेकर सरांनी सचिन तेंडुलकरला जागतिक महान फलंदाज बनवलं, त्याचे गुरु झाले. छत्रपती शिवाजी महाराजांची आई त्यांची गुरु झाली आणि म्हणून त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. अशी एक ना अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की माणसाच्या जीवनामध्ये गुरुचं स्थान खूप महत्वाचं आहे, कारण गुरुशिवाय ज्ञान नाही, विद्या नाही आणि जगण्याला अर्थही नाही. आणि म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे कोण गुरु आले असतील, जे जे कोण गुरुवर्य आले की ज्यांनी तुम्हाला ज्ञान दिलं, त्या गुरुंना कधीही विसरू नका, त्यांचं स्मरण करा. निश्चितपणे गुरुचा आशीर्वाद हा कधीही व्यर्थ आणि वाया जात नाही. मुलांचं लक्ष नाही बरं का, मी थांबू का? उन्हाळ्यात बघितलं प्रचंड उष्णता सहन करायची जी आतापर्यंत कधीच नव्हती. आपण पर्यावरणाचं रक्षण करत नाही, बघतो की महापूर येतोय. मग हे पर्यावरण, हे झाडं, हे निसर्ग, हे प्राणी, हे कीटक, हे पशुपक्षी आपल्याला शिकवत असतात, काहीतरी सांगत असतात, म्हणजे ते आपले गुरु आहेत. अगदी छोटी मुंगी जरी असेल तर त्या मुंगीकडून कष्ट कसं करायचं, संघटन कसं करायचं, काम कसं करायचं हे मधमाशीपासून सुद्धा आपण शिकू शकतो. खूप आहे, म्हणजे आपल्या जीवनामध्ये गुरु आपल्यापेक्षा मोठाच असावा असंही काही नाही. गुरु अगदी लहान एखादं मूल सुद्धा असेल, त्याच्याकडून सुद्धा आपल्याला काहीतरी शिकायला मिळते, त्याच्याकडून सुद्धा आपल्याला काहीतरी घेण्यासारखं मिळतं. तो आपल्या जीवनातला गुरु. आणि म्हणून गुरुचं कधी विस्मरण होऊ देऊ नका, कारण गुरुचा आशीर्वाद हा माणसाला लाभायला खूप भाग्य लागतं. गुरुचा आशीर्वाद सहजासहजी कुणाला लाभत नाही, लक्षात. बरोबर आहे का? जसे रविशंकरजी आहेत आणि खरोखर पुजारी सरांनी तो त्यांचा आशीर्वाद लाभलाय, आज त्यांचं जीवन खूप सुखमय. आणि म्हणून या जीवनामध्ये जर आपल्याला सुख प्राप्त करायचं असेल, आनंद जीवनाचा घ्यायचा असेल, तर आपला कुणीतरी आपल्याला गुरु असला. खूप खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा. आपल्याला आयुष्यामध्ये कधीही काही कमी पडत नाही. फक्त गुरुचा आशीर्वाद तुमच्याकडे असला पाहिजे, कारण गुरु खूप महत्वाचे आहेत आणि त्या गुरुचं महत्व विशद करणारा हा दिवस आहे. आपण त्या निमित्तानं हा दिवस साजरा करतोय. नंतर मग देणाऱ्याचे हात हजारो, फाटकी माझी झोळी द्यायला बसलेत गुरु, पण झोळी जर माझी फाटलेली असेल तर मला ज्ञान घेता येणार. म्हणून झोळी आपली चांगली असली पाहिजे, सक्षम ठेवा, की ती फाटली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये ज्ञानाचा अमृत घेण्याची ताकद असली पाहिजे. ती ताकद निर्माण करण्याचं काम गुरु करत असतात. म्हणून गुरुच्या विषयी आदर ठेवा. आजही आम्हाला आमच्या जीवनातले गुरु आठवतात की अनेक गुरु येऊन गेले, एकच असं नाही. आणि की ज्या गुरुने आमचं जीवन घडवलं तसं तुमचंही जीवन घडवायला आपल्यातील गुरु सक्षम आहेत. आपल्यामध्ये तुमच्या घरात तुमचे आई वडील असतील, मोठे घरातली मोठी माणसं असतील, समाजातली मोठी ज्येष्ठ माणसं असतील, शाळेत असतील, तुमच्यापेक्षा लहान कदाचित असतील, हे सगळे आपले गुरु आहेत. म्हणून गुरुची विशिष्ट व्याख्या आपल्याला करता येत नाही. व्यास म्हणजे व्याप्त, ज्ञानाचं व्याप्त, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा हा गुरु असतो. म्हणून या गुरुचं स्मरण आपण करावं, निश्चितपणे आपण ते कराल अशी मला अपेक्षा आहे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या गुरु पौर्णिमेच्या, व्यास पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. रंगला आजचा सोहळा त्यांच्या उपस्थितीने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने.
आजच्या या गुरुपौर्णिमानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांचे आभार मानण्यासाठी मी सृष्टीस आमंत्रित करते.
विद्यार्थ्यांनी.
ज्ञानाचा सागर आणि गुरु आत्मविश्वास देणारी खाण आहे. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर आपण नवीन हाती घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात आहे. यशस्वी कर्तृत्ववान माणसांच्या सानिध्याने, विचाराने जीवन प्रवास सुखकर आणि यशस्वी होण्यास मदत होते. असेच आदर्शवंत व्यक्तिमत्व सर्व गुरुवर्य. आपणास इथे आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, त्यांचे मनापासून खूप खूप आभार. त्यांच्या विचारांचे विचारपुष्प आम्हाला ऐकण्याची संधी मिळाली, त्यासाठी सर्वांच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि सदैव पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, तसेच वेळोवेळी सहकार्य करून प्रोत्साहन देणारे माननीय मुख्याध्यापक श्री करांडेकर सर, तर सर्व कार्यक्रमाची संपूर्ण सूत्रे हाती घेऊन मार्गदर्शन करणारे वंदनीय शिक्षक Sawant sir, Poddar sir, Wangde sir, Narule madam, Chopde sir, Phulare sir, Koli madam या सर्व शिक्षक शिक्षिकांचेही मनापासून आभार मानते. त्याचबरोबर कार्यक्रम बहारदार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहभाग घेऊन सहकार्य केले त्या सर्वांचेही मी मनापासून आभार मानते व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचेही आभार मानते. तसेच मुख्याध्यापक यांच्या संमतीने कार्यक्रमाची सांगता झाली असे घोषित करते. धन्यवाद.